अजिबात तेलकट न होणारा, वरून मस्त असा कुरकुरीत आणि आतून पोकळ पुरीप्रमाणे टम्म फुगलेला वडा कसा तयार करायचा हे आज आपण Tejasvi's home kitchenमध्ये पाहणार आहोत. इथे वाटी मी छोटी घेतलेली आहे. साडेतीन वाट्या आपण साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटी जेव्हा आपण साबुदाणा घेतो तेव्हा तो दुपटीने फुगत असतो, म्हणजे एका वाटीचा तो दोन वाट्या असा साबुदाणा तयार होत असतो. तर आपण इथे साधारण वीस ते बावीस वडे तयार करणार आहोत आणि त्यासाठी आपण साडेतीन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. आपल्याला हा साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याचं धुतल्यानंतर जे वरचं वरचं पांढरं पाणी असतं ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे आणि साबुदाणा बुडेल एवढंच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि दोन ते तीन तासासाठी साबुदाणा छान अगदी मस्त असा भिजून द्यायचा. पूर्णपणे मोत्याप्रमाणे भिजला की मग आपण त्याचे वडे तयार करायला घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता की आपला जो साबुदाणा आहे तो एकदम मोकळा, एकदम मोत्याप्रमाणे भिजलेला आहे. दाबला की तो आतपर्यंत छान असा मऊ झालेला आहे. आता आपण ह्याचे वडे तयार करायला घेऊ शकतो. इथे आपण दोन मोठे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते छान आपण किसून घ्यायचे. तुम्ही हाताने स्मॅश जरी करून घेतले तरीही चालणार आहे. फक्त इथे एक महत्त्वाची काळजी अशी घ्यायची आहे की जमलं तर शक्यतो तुम्ही पातेल्यामध्ये बटाटा उकडून घ्या. कुकरमध्ये आपल्याला आतमध्ये समजत नाही किती उकडलेला आहे ते, तर तो जास्त शिजू शकतो आणि मग त्याच्यामुळे ते जे बाइंडिंग असतं ते व्यवस्थित आपल्या साबुदाणा वड्याला येत नाही. इथे आपण आठ ते नऊ लवंगी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्यांना तिखटपणा जास्त आहे आणि आपल्याला साधारण वीस ते बावीस वडे करायचे आहेत छोटे छोटे, तर त्या हिशोबाने मी ती मिक्सरमध्ये मिरची वाटून घेतलेली आहे. आणि एक मोठी वाटी आपण शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर असा टाकलेला आहे आणि बाइंडिंग चांगलं येण्यासाठी साबुदाण्याचं एक टेबलस्पून एवढं पीठ टाकलेलं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण छान चमच्याने किंवा हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. बरेच लोक ह्यामध्ये आलं, काळी मिरी पावडर ह्या सगळ्या गोष्टी पण मिक्स करत असतात. कोणी कोथिंबीरही घालतात. तुमच्याकडे जर कोथिंबीर आवडत असेल किंवा कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर तुम्ही ती पण ॲड करू शकता. एक टेबलस्पून एवढे जिरे आपण ॲड करून घ्यायचे आहेत. साबुदाणा वडे जेव्हा आपण तयार करतो तेव्हा जास्त प्रमाण जर असेल तर ते थोडेसे आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचे, त्यामुळे आपल्या वड्यांना बाइंडिंग खूप चांगलं येतं आणि ते तेलामध्ये जाऊन फुटत नाही. तसंच तुम्ही जर व्हेजिटेबल चॉपर जरी असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये थोडं थोडं आपण साबुदाणा टाकून ते छान असं फिरवून घ्यायचं. थोडंसं मिक्सरमधून किंवा कशातून पण तुम्ही चॉप करून घेतलं तर साबुदाण्यामध्ये क्रॅक जाणार नाही. त्यामुळे साबुदाण्यामध्ये जे वाफ तयार होते ते हळूहळू बाहेर पडत राहील आणि साबुदाणा वडा अजिबात फुटणार नाही. बटाट्याचे प्रमाणसुद्धा आपण जर ह्याच्यामध्ये जास्त बटाटे उकडून टाकले तर वडा खूप मऊ होतो आणि तेल पण शोषलं जातं त्याच्यामध्ये जास्त.
साधारण सात ते आठ मिनटं आपल्याला हा साबुदाणा चांगला कचाकच मळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. ह्याच्यामुळे काय होणार आहे तर आपण तेलामध्ये जेव्हा साबुदाणा वडा टाकतो तेव्हा तो फुटणार नाही. यामध्ये आपण हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल सुक्या मिरच्या असतात तर त्या मिक्सरमध्ये बारीक करून त्यासुद्धा आपण वापरू शकतो. पण ही प्रोसेस करताना बऱ्याच वेळेस हाताला मिरच्यांमुळे आग होते. ही न होण्यासाठी आधी आपण कोणतं पण तेल म्हणा किंवा उपास असेल तर शेंगदाण्याचं तेल दोन्ही हाताला जरा लावून घ्यायचं आणि मग ते पीठ जरा कच्चा कच्चा मळून घ्यायचं. यामुळे आपल्या हाताची आग पण होणार नाही. आपण बाइंडिंगसाठी साबुदाणा पीठ वापरलं होतं, जर ते तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही एखादा चमचा राजगिऱ्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ जरी वापरलं तरीही चालणार आहे. वडे तयार करण्यासाठी आपल्याला आता लहान, मोठा, मध्यम आकाराचे जसे तुम्हाला आवडतील तसे आकार देऊन आपण हे वडे तयार करून घेऊया. कोणी कोणी हे वडे तयार करताना हाताला तेल म्हणा किंवा तूप म्हणा असं लावून घेत असतात. इथे आपण थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपले वडे जे आहेत ते हाताला चिटकत नाही. वडे तयार करताना थोडासा हात ते पाण्यात घालून घेतलेला आहे आणि आपण थोडासा असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आणि हातावरच आपण तो छान असा दाबून घेतलेला आहे की जेणेकरून तेलामध्ये जाऊन तो फुटणार नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, तेलात बॉम्बप्रमाणे हा साबुदाणा वडा फुटतो. त्याचं कारण एकच आहे, अख्खा साबुदाणा जेव्हा राहतो तेव्हा ते साबुदाणे तेलात जाऊन फुटतात. आता आपण इथे छान क्रश केल्यामुळे ह्याला बाइंडिंग चांगलं आलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे वडे अजिबात फुटणार नाही. आपण आपले वडे इथे तयार करून घेतलेले आहेत. आता गरम गरम तेलामध्ये आपण हे वडे सोडायचे आहेत. तेल तापलेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण पहिले थोडासा एक छोटासा साबुदाणा त्या तेलात टाकून बघायचा आहे. इथे आपलं तेल थोडंसं तापलेलं आहे, अजून थोडं तापून द्यावं लागेल आणि मग त्याच्यानंतर आपण हे वडे चार म्हणा किंवा पाच म्हणा असे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही हे वडे तेलाऐवजी साजूक तुपातसुद्धा तळून घेतले तरीही चालणार आहे. वडा तळला आहे की नाही हे पाहण्यासाठी पण एक खास ट्रिक असते. वडा तेलात घातल्यानंतर त्याला खूप सारे बबल्स येतात. जसजसे हे वडे तळले जातील तसतसे यातले बड बबल्स कमी कमी होत जातात. सुरुवातीचे दोन मिनटं मोठ्या आचेवर हे वडे चांगले तळून घेतलेले आहेत आणि दोन मिनिटांनंतर ही बाजू उलथून पालथून एकसारखं वर खाली करत मोठ्या आणि कमी आचेवर एक पाच सहा मिनटं गोल्डन रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. दोन मिनटं मोठ्या आचेवर जेव्हा आपण तळून घेतो त्यानंतर परत मध्यम गॅस करायचा. गॅस मध्यम केल्यामुळे वडे चांगले आतपर्यंत तळले जातील व मोठ्या आचेवर केल्यामुळे चांगले बाहेरून पण छान असे कुरकुरीत होतील. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या वड्यांना छान मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे आणि वरतून पण मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत.
आता ही पहिली बॅच आपली इथे रेडी झालेली आहे. सेम पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तळून घेऊया. आता तुम्हाला जर साबुदाणा वड्या तळून खायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही थालीपीठाप्रमाणे थापून तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून भाजून खाऊ शकता किंवा मग आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल तूप लावून छोटे छोटे गोळे करून तसे पण वडे तयार करून आप्पे पात्रात मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आणि तसेही तुम्ही खाऊ शकता. ज्यांना कमी तेलकट आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. तुम्हाला जी पद्धत आवडते त्या पद्धतीने करू शकता. या श्रावण महिन्यात तुम्ही हे साबुदाणा वडे सोमवारी नक्की तयार करून बघा आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. साबुदाणा वड्यासोबत आता आपल्याला चटणी करायची आहे ओल्या नारळाची. एक वाटी ओलं नारळ आपण कापून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि सालं काढून घ्यायचे आहेत. एक हिरवी मिरची आपण इथे घातलेली आहे, दोन चमचे साखर घातलेली आहे, चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपण छान हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून दळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पाहिजे तसं आपण थोडंसं दोन चमचे दही घातलेलं आहे आणि किती आपल्याला पातळ पाहिजे त्या हिशोबाने आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने पुन्हा एकदा मिक्सरमधून आपण ग्राइंड करून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता इथे आपली ही जी चटणी आहे ती थोडीशी घट्टसर झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तसं पाणी टाकून ती पातळ करून घ्यायची आणि मस्तपैकी आपल्या कुरकुरीत साबुदाणा वड्यासोबत आपण ही चटणी आणि साबुदाणा वड्याची डिश तयार करून घेऊ आणि छानपैकी आपण ताटामध्ये सर्व करून घेऊया. येत्या सत्तावीस ऑगस्टला आपल्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, तर Tejasvi's home kitchenमध्ये खव्याचे मोदक हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चवीला हे मोदक अतिशय अप्रतिम असे लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. वरतून मस्त असा कुरकुरीत, आतून पोकळ, पुरीप्रमाणे टम्म फुगलेला हा वडा इथे आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करा.